Pimpalgaon Baswant शहरामध्ये नवीनच रुजू झालेले पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सत्कार करून त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी nashik जिल्हा कार्याध्यक्ष प्रदीप नाना गांगुर्डे, निफाड तालुका अध्यक्ष विनोद भाऊ शिंदे, जिल्हा सल्लागार अशोकराव गांगुर्डे, तालुका संपर्क प्रमुख चंदनभाऊ सुरळकर, शुभम साठे, शहर युवा करण साळवे, अविनाश केदारे, अर्जुन साळवे, केतन गांगुर्डे, केदू जाधव, समाधान वाघ, सोनू निर्भवने, संकेत निकम, आलिम पटेल, अक्षय शिंदे, गणेश ढोले, गौरव भाऊ, ओमकार भाऊ व पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनचे नवनिर्वाचित वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख साहेबांचा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर असा सन्मान आणि स्वागत करण्यात येत आहे. आणि देशमुख साहेबांचं या ठिकाणी जिल्ह्यातलं पोलीस खात्याचं योगदान खूप मोठं आहे. त्यांचं नावही चांगलं आहे. जातीय सलोखा आणि शांतता सुव्यवस्था राखण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तालुका अध्यक्ष विनोद भाऊ शिंदे, संपर्क प्रमुख सुरळकर साहेब, सल्लागार गांगुर्डे साहेब, युवा शहर अध्यक्ष आमचे करणदादा साळवे, आलिमभाई केदारे साहेब, शुभम साठे आणि संध्या संकेत निकम, अर्जुन नाना साळवे आणि सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आहे. मी शुभेच्छा देताना एकच सांगेल, एक नेहमी प्रचलित म्हण आहे, कानून के हात बहुत लंबे होते आहे, परंतु त्याचा अर्थ साहेबांचा हात इथून निघाला आणि आंबेडकर नगरपर्यंत पोहोचला असा होत नाही. चळवळीतल्या कार्यकर्त्यांशी समन्वय आणि संबंध जर असले तर बोलून जो पेच प्रसंग असतो ती चर्चेतून सोडवला म्हणजे कानूनच्या हात तिथपर्यंत पोहोचता असा त्याचा अर्थ होतो. आम्ही आठवले गटाचे कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस मित्र म्हणून काम करतो. आम्ही पोलीस मित्र बी आहे. इथल्या सर्व आमच्या जुन्या सहकाऱ्यांना माहिती आहे. ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस आवाज द्या. आम्ही एक सन्मानाने तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावू. ह्या गावातलं वातावरण सुंदर राहण्यासाठी आम्ही काम करू. पुन्हा एकदा सरांचे मी खूप खूप स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान.
Baswant N H three digital, Pimpalgaon.